तर बघू शकताय मस्त झणझणीत असं तर्रीदार मटण तयार झालेलं आहे. अगदी साधी सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. एकच असा सरसरीत किंवा दाटसर असा रस्सा तयार केला की भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला मस्त असा लागतो आणि कमी मसाले वापरून अगदी झटपट असा तयार होतो. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की करून बघा. तर इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळ्यात पहिला मटणाला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. तर यामध्ये आपण आता अर्धा चमचा हळद घालू, चवीनुसार मीठ घालू. हळद आणि मीठ आता चांगलं हाताने मटणाला लावून घेऊ. हळद मीठ मटणाला लावून झाल्यानंतर एक 10 मिनिटांसाठी असंच हळद मिठामध्ये मटण ठेवून देऊ. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. अगदी कमी साहित्यात झटपट असं हे वाटण तयार होतं. तर त्यासाठी अर्धी वाटी मी किसलेलं सुकं खोबरं थोडंसं असंच बघू शकताय कढईमध्ये परतून घेतलेलं आहे, तेल न घालता मस्त सोनेरी रंगावरती परतून घ्यायचं. मुठभर कोथिंबीर, एक छोटे लसणाची गड्डी घेतलेली आहे सोलून. लसूण छोटा आहे त्यामुळे एक गड्डी घेतलेली आहे. मोठा लसूण असेल तर अर्धा पाकळ्या घेऊ शकता. अर्धा इंच आल्याचे तुकडे, एक चमचा जिरं आणि 1.5 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर वाटण तयार झालेलं आहे. आता आपण मटण फोडणीला घालू. तर हे मटण मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होतं. जर वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये अगदी झटपट तयार करू शकता या पद्धतीने. तर कुकरमध्ये एक पळी मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. जास्त लालसर असा करायचा नाही, मऊसर सोनेरी रंगावरती कांदा परतून घ्यायचा. कांदा चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. तर एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घातलेला आहे. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मऊसर होईतोपर्यंत थोडा परतून घेऊ. टोमॅटो चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये हळद मीठ लावलेलं मटण घालू. मटण एक 5 ते 6 मिनटं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला कोणतेही मसाले न घालता किंवा पाणी न घालता असंच मटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मटणसुद्धा चवीला मस्त असं लागतं. तर जवळजवळ 5 ते 6 मिनटं मटण मी चांगलं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. मटणाचा कलर बघू शकताय बदललेला आहे आणि मटणाला त्याचं त्याचं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे.
आता यामध्ये आपण लाल तिखट घालू. तर इथं मी घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 4 चमचे. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार लाल तिखट घालू शकता आणि जर कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. 1 चमचा मटण मसाला घातलेला आहे. आता लाल तिखट आणि मटण मसाला मटणासोबत आपण चांगलं परतून घेऊ. बारीक गॅस करून तेल सुटेपर्यंत लाल तिखट परतून घ्यायचं, म्हणजे कट मस्त असा येतो. तर बारीक गॅस करून चांगलं लाल तिखट मी परतून घेतलेलं आहे मटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि वाटण एक 4-5 मिनटं परतून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चा वास जाई तोपर्यंत हे वाटण थोडं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे आलं लसूणचा कच्चा वास मटणाला लागत नाही आणि वाटणसुद्धा चांगलं परतलं जातं. तर एक 4-5 मिनटं वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता गरम पाणी घालू. तर मटणामध्ये वाटण घातल्यानंतर वाटण परतस तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती भांड्यामध्ये पाणी मी गरम करत ठेवलेलं. आता हे गरम पाणी आपण मटणामध्ये घालू. तर हा मटणाचा रस्सा किंवा ही मटणाची ग्रेव्ही मी थोडी दाटसर अशी बनवणार आहे, त्यामुळं पाणी जास्त घातलेलं नाही. एक 2 ते 2.5 ग्लास होतील इतपतच पाणी मी घातलेलं आहे, म्हणजे रस्सा थोडा दाटसर असा तयार होतो. वरून थोडंसं अजून मीठ घातलेलं आहे पाणी घातल्यामुळे चवीनुसार. मटणाचा रस्सा दाटसर असा बनवायचा असेल तर पाणी जास्त घालू नका, कारण कुकरला मटण पटकन शिजतं. आता उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊ. मटण जर जून असेल तर मटण शिजायला वेळ लागतो, कवळं मटण असेल तर मटण पटकन शिजतं. तर 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आणि तुम्ही बघू शकताय अगदी झणझणीत तर्रीदार असं मटण तयार झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. तुम्हाला जर झटपट असं कमी वेळेत एकच मटणाचा रस्सा बनवायचा असेल भात भाकरीसोबत खाण्यासाठी तर या पद्धतीने तुम्ही झटपट असं हे मटण बनवू शकता. अगदी सरसरीत असं हे मटण गरम गरम भाकरी भातासोबत एक नंबर असं लागतं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.